Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Sandip Sir Academy या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज 3 नोव्हेंबरसाठी जे काही चालू घडामोडीवर म्हणजेच करंट अफेअर्सवर जे काही मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत, जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये कंप्लीट करणार आहोत. त्यामुळे आपल्या या व्हिडिओ सेशनला स्किप न करता प्रामाणिकपणे नक्कीच पाहायचंय. ओके, त्याच प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर अजून देखील आपलं स्टडी विथ संदीप सर हे ऍप इन्स्टॉल केलं नसेल तर हे ऍप देखील इन्स्टॉल करून घ्या. त्यावर तुम्हाला हे PPT notes आणि हा कोर्स तिथे पाहायला मिळेल. ओके, चला तर मग जास्त टाइमपास न करता आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे, प्रो कबड्डी 2025 चा विजेता कोण ठरला? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए दबंग दिल्ली. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. या ठिकाणी बघा, प्रो कबड्डी 2025 ही जी काही आवृत्ती होती मित्रांनो, ही 12वी आवृत्ती होती. तिचा कालावधी होता ऑगस्ट ते ऑक्टोबर 2025. अंतिम सामना हा दिल्ली येथे खेळला गेला मित्रांनो आणि विजेता या ठिकाणी दबंग दिल्ली, ज्याचे कर्णधार होते आशू मलिक, आणि या ठिकाणी उपविजेता आहे पुणेरी पलटण, ज्याचे कर्णधार होते असलम इनामदार. त्याच प्रकारे मित्रांनो, दबंग दिल्लीने पुणेरी पलटणचा 31-28 असा पराभव करून प्रो कबड्डी लीग 2025 चे विजेतेपद या ठिकाणी पटकावले आहे. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. 2025 चा फाईड बुद्धिबळ विश्वचषक कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी गोवा येथे. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. फाईड बुद्धिबळ विश्वचषक 2025 याचं जे काही स्थळ होतं मित्रांनो आयोजनाचं ते होतं गोवा. कालावधी होता 30 ऑक्टोबर ते 27 नोव्हेंबर 2025. आयोजक संस्था आहे मित्रांनो आंतरराष्ट्रीय शतरंज महासंघ आणि या ठिकाणी याचं उद्दिष्ट होतं मित्रांनो जागतिक दर्जाच्या बुद्धिबळ खेळाडूंमध्ये स्पर्धा निर्माण करणे आणि उमेदवार स्पर्धेसाठी सर्वोत्तम खेळाडू निवडणे. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. अलीकडे शिक्षण मंत्रालयाने सर्व शाळांमध्ये कोणत्या वर्गापासून AI अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए वर्ग तिसरा. ओके, इयत्ता तिसरी पासून AI अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय या ठिकाणी शिक्षण मंत्रालयाने घेतलेला आहे मित्रांनो. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. नवीन शिक्षण धोरणाअंतर्गत शिक्षण मंत्रालयाने 2026-27 पासून तिसऱ्या इयत्तेपासूनच कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच काय मित्रांनो AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि संगणकीय विचारसरणी सुरू करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. त्याच प्रकारे मित्रांनो या प्रकल्पाला AI and computational thinking असे नाव देण्यात आलेले आहे. ओके मित्रांनो, IMP करून ठेवायचंय. त्याच प्रकारे याचा जो काही उद्देश असणार आहे मित्रांनो तो म्हणजे भविष्यातील तंत्रज्ञानासाठी नवीन पिढीला तयार करणे हे यामागील या ठिकाणी उद्दिष्ट असणार आहे. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न.
बघा या ठिकाणी पुढील प्रश्न दिलेला आहे, दक्षिण नौदल कमांडचे flag officer commanding in chief म्हणून अलीकडेच कोणी पदभार स्वीकारला आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन सी समीर सक्सेना. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. ऑक्टोबर 2025 मध्ये व्हाईस ॲडमिरल समीर सक्सेना यांनी दक्षिण नौदल कमांडचे flag officer commanding in chief म्हणून पदभार या ठिकाणी स्वीकारला आहे. त्याचप्रकारे त्यांनी व्हाईस ॲडमिरल व्ही श्रीनिवास यांची जागा घेतली आहे. कोणाची मित्रांनो? व्ही श्रीनिवास. त्याचप्रकारे समीर सक्सेना हे 1 जुलै 1989 रोजी भारतीय नौदलात नियुक्त झाले होते आणि ते नेव्हिगेशन अँड डायरेक्शन मधील तज्ज्ञ आहेत. ही माहिती या ठिकाणी लक्षात ठेवायची. चला पाहूया पुढील प्रश्न. 56वा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफी 2025 कोठे होणार आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए पणजी गोवा येथे. ओके, लक्षात ठेवायचं मित्रांनो. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. 56वा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव म्हणजे इफी 2025 20 ते 28 नोव्हेंबर 2025 दरम्यान पणजी गोवा येथे आयोजित केला जाईल. या 9 दिवसांच्या महोत्सवात जागतिक स्तरावरील उत्कृष्ट चित्रपटांचे प्रदर्शन या ठिकाणी केले जाईल आणि चित्रपट निर्माते व रसिकांचा यामध्ये सहभाग असेल. त्याचप्रकारे मित्रांनो इफी हा भारतातील सर्वात जुना म्हणजे 1952 पासून आणि आशियातील पहिला आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आहे, या ठिकाणी लक्षात ठेवायचे. आणि या महोत्सवात दरवर्षी 195हून अधिक चित्रपट या ठिकाणी दाखवले जातात. आणि या ठिकाणी याचं उद्दिष्ट आहे मित्रांनो भारतीय आणि आंतरराष्ट्रीय चित्रपट निर्मितीला प्रोत्साहन देणे, सांस्कृतिक देवाणघेवाण वाढवणे. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. भारत आणि अमेरिका यांनी 10 वर्षाचा संरक्षण व सुरक्षा करार कधी केला? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन सी 31 ऑक्टोबर 2025. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. 31 ऑक्टोबर 2025 रोजी मलेशियातील क्वालालंपूर मधील भारत आणि अमेरिका यांनी 10 वर्षाचा संरक्षण व सुरक्षा करार केला. यावर स्वाक्षरीकर्ते कोण होते मित्रांनो? तर भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि अमेरिकेचे संरक्षण सचिव पीटर हेगसेथ. या ठिकाणी याचा जो काही उद्दिष्ट असणार आहे मित्रांनो या कराराचा, तो म्हणजे दोन देशांमधील रणनीतिक भागीदारी सशक्त करणे, संयुक्त उत्पादन व तंत्रज्ञान सहकार्याला चालना देणे आणि हा करार मेक इन इंडिया संरक्षण उपक्रमाला या ठिकाणी बळकट करत असतो. ही माहिती लक्षात ठेवायची. चला पाहूया पुढील प्रश्न. 2025 ICC महिला क्रिकेट विश्वचषक कोणत्या देशाने जिंकला? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन सी मेरा प्यारा भारत. ओके, पाहूया याविषयी थोडक्यात माहिती. बघा या ठिकाणी 2025 ICC women's world cup च्या फायनल मध्ये भारताने दक्षिण आफ्रिकेला, ओके या ठिकाणी लक्षात ठेवायचंय, भारताने दक्षिण आफ्रिकेला 52 धावांनी हरवले. हा भारतासाठी महिला क्रिकेटमध्ये पहिला विश्वचषक आहे. ही माहिती देखील लक्षात ठेवायची मित्रांनो. त्याचप्रकारे या ठिकाणी अधिक माहिती जाणून घेऊया.
बघा या ठिकाणी आयोजक देश होते मित्रांनो भारत, आयोजक संस्था आहे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजे ICC, international cricket council. आणि या ठिकाणी स्पर्धेची जी काही आवृत्ती होती मित्रांनो ही 13वी आवृत्ती होती. कालावधी होता ऑक्टोबर ते नोव्हेंबर 2025. अंतिम सामना हा भारत वर्सेस दक्षिण आफ्रिका असा होता आणि या ठिकाणी विजेता आहे भारत आणि उपविजेता ठरलेला आहे दक्षिण आफ्रिका. त्याच प्रकारे मित्रांनो अंतिम सामन्याचं जे काही स्थळ होतं ते होतं मुंबईमध्ये DY Patil stadium आणि भारताचे जे काही कर्णधार होते मित्रांनो ती आहे हरमनप्रीत कौर आणि प्लेअर ऑफ the tournament आहे मित्रांनो स्मृती मंधाना. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. कोणत्या दोन देशामध्ये 2 नोव्हेंबर रोजी नवीन संरक्षण करार झाला? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन बी कॅनडा आणि फिलिपाईन्स मध्ये. चला पाहूया पुढील प्रश्न. जगातील सर्वात मोठे फुलपाखरू ॲटलास मोट अलीकडे कोणत्या राज्यात आढळला? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी कर्नाटक या राज्यात. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. जगातील सर्वात मोठे फुलपाखरू हे कर्नाटक राज्यात आढळले आहे, ज्याचे पंख 25 ते 30 सेमी आकाराचे आहेत. हा जो काही बटरफ्लाय आहे मित्रांनो हा फगारा नावाचा विशेष रेशीम या ठिकाणी तयार करत असतो आणि हा शोध पर्यावरणीय जैवविविधतेच्या दृष्टीने महत्वाचा मानला जात आहे. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. बघा या ठिकाणी पुढील प्रश्न दिलेला आहे, पोझायडॉन नावाच्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या अंडर वॉटर ड्रोनची यशस्वी चाचणी कोणत्या देशाने केली? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी रशिया या देशाने. ओके, बघा जाणून घेऊया याविषयी थोडक्यात माहिती. रशियाने 29 ते 30 ऑक्टोबर 2025 रोजी पोझायडॉन या अणुऊर्जेवर चालणाऱ्या अंडर वॉटर अत्याधुनिक ड्रोनची यशस्वी चाचणी केली आहे. या ठिकाणी या ड्रोनचे जे काही वैशिष्ट्य आहेत मित्रांनो ते म्हणजे अणुऊर्जेवर चालणारे आणि असीम अंतर पार करू शकणारे ड्रोन आहे मित्रांनो. त्याच प्रकारे शत्रू देशांच्या किनारपट्टीवर रेडिओ ऍक्टिव्ह लहरी या ठिकाणी तयार करणारे. त्याच प्रकारे याची जी काही गती आहे मित्रांनो ही सुमारे 200 किमी प्रतितास आहे आणि हे ड्रोन सध्याला सुपर वॉर वेपन या ठिकाणी मानले जात आहे. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. मध्य प्रदेश, छत्तीसगड, हरियाणा, पंजाब, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि केरळ या राज्यांचा स्थापना दिन कधी साजरा होतो? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए 1 नोव्हेंबर. ओके, चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. मॅन्युअल फ्रेडरिक हे कोणत्या खेळाशी संबंधित होते ज्यांचे अलीकडेच निधन झाले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन डी हॉकी या खेळाशी. पहा मित्रांनो या ठिकाणी जे काही 3 नोव्हेंबरसाठी आपले चालू घडामोडीवर महत्वपूर्ण प्रश्न होते, म्हणजे जे काही मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन होते ते आपण या ठिकाणी कंप्लीट केलेले आहेत.
तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर देखील करून द्या. त्याच प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर अजून देखील आपलं स्टडी विथ संदीप सर हे ऍप इन्स्टॉल केलं नसेल तर गुगल प्ले स्टोअरवर जाऊन हे ऍप लगेच इन्स्टॉल करा. त्यावर तुम्हाला आपले हे व्हिडिओ आणि PPT notes त्यामध्ये प्रोव्हाइड केलेले असतील. ओके, चला तर मग मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत. Thanks for watching this video friends.